Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
एकनाथ खडसेंच्या डोक्यात बिघाड, पायात चप्पलही घालायला पैसे नाहीत म्हणून माझ्यावर आरोप, सलीम कुत्तावरून गिरीश महाजनांचे उत्तर. आईकडे कुणबी प्रमाणपत्र असल्यास मुलालाही ओबीसीचा लाभ द्या, मनोज जरांगेंची नवी मागणी. नितेश राणे वेडा आहे तो, सलीम कुत्ता कधीच मेलाय, आमदार कैलास गोरंट्याल यांचा हल्लाबोल. मराठा आरक्षणाचा फॉर्म्युला माझ्याकडे, पण आत्ताच्या चोरांसमोर मांडला तर त्याचं खोबरं करतील, प्रकाश आंबेडकरांची महायुती सरकारवर टीका. तुम्ही माझं काय बघितलं, मी अजूनही म्हातारा झालो नाही, लय भारी लोकांना सरळ करण्याची माझ्यात ताकद, शरद पवारांचं वक्तव्य. शेतकऱ्याच्या बिढार महामोर्चा नाशिक शहरात दाखल, शिष्टमंडळ जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीला जाणार. विविध मागण्यांसाठी दिव्यांगांचा नागपूर विधानभवनावर मोर्चा. फक्त चर्चा करून काही होणार नाही, आम्हाला कायदा पारित करून हवा आहे, मनोज जरांगे पाटलांचं वक्तव्य. नाताळनिमित्त सजल्या बाजारपेठा. धुळे शहरातून गुजरात राज्यात गांजाची तस्करी करणारा पोलिसांच्या ताब्यात. सरकारच्या आमदारांना SIT चौकशीची मागणी करून हे अधिवेशन भरकटवायचं आहे, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. ठाकरे कुटुंबावर केलेली टीका खपवून घेणार नाही, चंद्रकांत खैरेंचं वक्तव्य. उद्या नागपूर विधानभवनावर शेतकऱ्यांचा मोर्चा, रविकांत तुपकर पुन्हा आक्रमक. एककल्लीपणे विधान परिषद सभागृह चालवलं जातंय, अंबादास दानवेंचं वक्तव्य. गोंदिया जिल्ह्यात हत्तीच्या कळपाचा धुमाकूळ, शेतकऱ्यांचे पीक उद्ध्वस्त. कल्याणमध्ये वायफाय राऊटरचा ब्लास्ट, 3 जण जखमी, केबल चालकाविरोधात गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात पॅन्थर रिपब्लिकन पार्टीचे धरणे आंदोलन. अमरावतीमध्ये महानगरपालिका अधिकारी कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी व सफाई कामगारांचे बेमुदत काम बंद आंदोलन. प्राजक्त तनपुरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता, 13 कोटी 37 लाखांचं मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा ठपका. लासलगाव बाजार समितीत कांद्याचे लिलाव बंद, शेतकऱ्यांचे आमरण उपोषण सुरू.
जेजुरी गडावर चंपाषष्ठीची सांगता, खंडेरायाला वांग्याचे भरीत भाकरीचा नैवेद्य. सिंहगड घाटात पर्यटकांना घेऊन जाणारी जीप उलटून भीषण अपघात, 10 ते 12 जण जखमी. पुण्यात ट्रक, पिकअप आणि रिक्षा यांच्यात विचित्र अपघात, 8 जणांचा मृत्यू. आदिवासी शेतकऱ्यांचा बिढार मोर्चा अखेर स्थगित.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.